नमस्कार. आता देविकाने पंकजसाठी गिफ्ट म्हणून टी शर्ट आणलेलं असतं आणि ते टी शर्ट घालून आता पंकज खुश झालेला असतो. पंकज आणि देविका हातात हात घालून आता रेस्टॉरंटमध्ये जायला निघालेले असतात. दोघंही खूप खुश असतात. दोघंही आता खूप मजेत असे रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात आणि रेस्टॉरंटमध्ये दोघंही बसतात आणि ऑर्डर देतात. दोघांनीही ऑर्डर दिलेली असते आणि आता जेवण आलेलं असतं. ते दोघंही जेवतात. आता दोघंही जेवत असतात आणि त्यांना खूप छान वाटत असतं. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून आता प्रेमाच्या चार गोष्टी बोलत असतात. तेवढ्यात आजूबाजूच्या टेबलवर बसलेले सगळेच जण आता पंकजकडे बघत असतात आणि पंकजकडे बघून सारखे कुजबुजत असतात. आता देविकाला प्रश्न पडलेला असतो की नेमकं काय झालंय, मी माझ्या नवऱ्यासोबत इथे हॉटेलमध्ये जेवायला आले आणि हे सगळेच आमच्याकडे बघून का कुजबुजतायत? आता देविकाला काहीच कळत नसतं. देविका हळूच पंकजला म्हणते, पंकज नक्की काय झालंय बघ ना, हे सारखे आपल्याकडे बघतायत आणि कुजबुजतायत, नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे. त्यावेळी पंकज म्हणतो, काय गडबड होणार बेबी, काहीही गडबड नाही, आपण मस्त जेवूया आणि आता इथून जाऊया. आता दोघांचं जेवण झालेलं असतं. दोघंही बिल देतात आणि तिथनं जायला निघतात. जायला निघतात आणि सगळेच हशा पिकतो, सगळेच त्यांना हसत असतात. आता देविका रागावते आणि म्हणते, का हसताय, आम्ही जेवायला बसलो होतो तेव्हा तुम्ही सगळे कुजबुजत होतात आणि आता चक्क हसायला लागलात, असं काय झालंय, आमच्यामध्ये काहीतरी चुकीचं आहे का? त्यावेळी सगळेच जण आणखी हसतात आणि त्यातला एक जण म्हणतो, हा कोण मूर्ख आणलायस का सोबत, ह्याला अक्कल नाहीये का? तेवढ्यात देविका म्हणते, असं का म्हणताय तुम्ही, अहो तुम्ही काय म्हणताय तुमचं तुम्हाला कळतं का, तो माझा नवरा आहे. त्यावर सगळेच म्हणतात, हा हा तुझा नवरा, अगं किती भंगार आलाय बघ, त्याने कपडे तरी चांगले घातलेत का बघ. त्यावर देविका म्हणते, का काय वाईट कपडे आहेत, चांगलेच तर कपडे आहेत, अहो पॅन्ट झकास आहे आणि त्याने टी शर्ट घातलाय तो पण मी गिफ्ट दिलेला. तू दिलायस हा भंगार टी शर्ट त्याला? मग आता मला कळलं, तरीच आम्ही हसत होतो. जरा त्याला पाठमोरं कर आणि बघ बघू दे. आता देविका पंकजला पाठमोरं करते आणि बघते तर काय, पंकजचा पाठून पूर्णच टी शर्ट हा फाटलेला असतो. देविकाला आता खूपच मेल्यासारखं वाटत असतं. देविका म्हणते, काय हे, काय पंकज, अरे हा तू फाटका टी शर्ट घालून आलास? पंकज म्हणतो, फाटका कुठे? पंकज हात लावून बघतो, पूर्ण टी शर्ट फाटलेला असतो. आता पंकज आणि देविका तिथना पळून जातात. दोघंही बाहेर येतात, एक साधा सुद्धा शर्ट घेतात आणि त्याच्यावरती घालून दोघंही घरी येतात. दोघं घरी आलेले असतात. आता दोघंही आपल्या बेडरूममध्ये जातात. दोघांनाही कळत नसतं नेमकं काय झालं, आपला हा शर्ट किंवा टी शर्ट हा फाटका कसा काय निघाला. दोघंही तोच विचार करत असतात. तेवढ्यात इथे निरूपा म्हणत असते, काय रे पंकज, देविका आलाच का? त्यावर आता ते म्हणतात, हो आलो. तुम्ही कुणीकडे गेला होतात? त्यावर ते म्हणतात, नाही नाही, देविकाचं एक क्लायंट होतं ना, त्यांना भेटायला गेलो होतो. आणि पंकज तू जाताना टी शर्ट घालून गेला होतास, येताना शर्ट घालून आलास? आता पंकज म्हणतो, काय सांगू मम्मा, देविकाने माझ्यासाठी नवीन शर्ट आणला होता आणि तो टी शर्ट पूर्ण फाटका निघाला, अगं मी घालून गेलो, सगळे हसले आम्हाला.
त्यावेळी आता निरूपा म्हणते, काय अरे पंकज, तुला एवढी सुद्धा अक्कल नाहीये, तू फाटका टी शर्ट घालून सगळीकडे जाऊन आमचं नाक कापलंस नाक, असं बोलून आता देविका देविकाच्या समोरच निरूपा ही पंकजचं थोबाड फोडते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.